नमस्कार मित्रांनो, AllGanic Farmच्या काही शेतमालाचा अगदी वेगळ्या प्रकारचा वापर बघायला आम्ही इकडे आलो आहे आणि नंतर त्याच मालाचं उरलेलं कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून घेऊन जायला आलो आहे. तर बघूया. हे बघा, ही एक बियर फॅक्टरी आहे, छोटीशी मायक्रो ब्रुअरी आहे. या इथे बियर बनती आहे आणि इथे स्टोरेज होतं आहे आणि इथे बॉटलिंग होतं आहे. तर बघूया हे कसं बनतं. हे आहेत केदार गोगटे, या ब्रुअरीचे मालक.
हाय.
अ, नमस्कार. अ, तुम्ही दोन मिनटं समजावून सांगू सांगू शकता का हे कसं बनतं?
हो.
हां.
अ, जेव्हा आपल्याकडे कोणताही ग्रेन येतो, बियर ही ग्रेनपासून बनते, ज्वारी, बाजरी, गहू अशा प्रकारच्या ग्रेन्सपासूनही बनते. तर जेव्हा आपल्याकडे ग्रेन सगळे येतात तेव्हा तुम्ही हे मशीन पाहता, याला ब्रू हाऊस म्हणतात.
हं.
याच्यामध्ये सगळं धान्य टाकलं जातं, उकळलं जातं आणि तर प्रक्रिया केल्या जातात. त्या केल्यानंतर ते सगळं धान्यासकट आपण या दुसऱ्या मशीनमध्ये घेतो, ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी फिल्टर होतात.
हं.
त्याच्यातून बियर बनण्यासाठी जे गरजेचं द्रव्य असतं ते आपल्याला ह्याच्यात लागतं.
ह्याच्यातून.
हां, आणि मग ते फिल्टर झाल्यानंतर काय उरतं तर हा स्पेंट ग्रेन उरतो.
ओके, हा स्पेंट ग्रेन आपण गायींना घालू शकतो, कोंबड्यांना घालू शकतो.
हां,
बेसिकली ह्याच्यामध्ये दारू अजिबात नसते, हा फक्त उकळलेला धान्य आहे, राईट?
नाही आहे, म्हणजे हे ह्युमन एडिबल आहे अगदी म्हटलं तर, माणूसही खाऊ शकतो.
माणसालाही खाता येतं. आणि नंतर ह्या टाक्यांमध्ये जातं का?
आणि नंतर मग या टाक्यांमध्ये ती जे आम्ही लिक्विड काढलेलं असतं ते जातं. इथे सात दिवस, चौदा दिवस कसं रेसिपीप्रमाणे ठेवलं जातं आणि मग त्याची बियर बनते. आता ती बनून झालेली बियर जी आहे ती आम्ही त्या मशीनमधून या पायपांच्या वाटे आम्ही या मशीनला सप्लाय करतो.
हं?
आणि मग याच्यामध्ये त्या मशीनला सप्लाय झाला की हे मशीन बॉटलिंगचं आहे. या अशा पद्धतीच्या बॉटल्स असतात, तीनशे तीस एम एलची बॉटल आहे ही. तर आता तुम्ही जसं पाहताय तर इथे आता ही बियर भरतोय इथे, आणि मग हे मशीन सुरू केलं की अशी त्याच्यामध्ये अत्यंत म्हणजे माणूस काही हात न लावता, काही त्याच्यात भेसळ न होता ती बियर जशी आहे तशी निर्जंतुक करून ह्याच्यामध्ये भरली जाते.
ह्याच्यामध्ये भरली. तर हे बघा, Brotherhood Foods and Beverage Private Limited म्हणजे W seventy four Chikalthana M I D सीमध्ये आहे अ, या सरांचं. आणि अ, तुम्हाला जर संभाजीनगरमध्ये किंवा कुठेही ही बिअर दिसली तर समजावं की या इथे अ, गोगटे सरांनी ही मॅन्युफॅक्चर केलेली आहे. तुमचा नंबर देता येईल का, ज्यांना तुमची बिअर टेस्ट करून बघायची आहे त्यांच्यासाठी?
हा, माझा नंबर आहे seven five eight eight nine seven six zero five eight.
धन्यवाद.
धन्यवाद.